मुंबईतल्या माटुंगा भागात तेरा मेच्या दिवशी दुपारी चार वाजता एक बनावट पोलीस व्हॅन आणि खाजगी कार कॅफे मैसूर मालकाच्या घरासमोर उभी थांबली. बनावट पोलीस ओळखपत्र दाखवलं आणि आम्ही गुन्हे शाखेचे अधिकारी आहोत, तुमच्या घरात निवडणुकीसाठी आलेली रोख रक्कम आहे अशी टीप मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईतील या बड्या उद्योजकाला स्पेशल सव्वीस या सिनेमात दाखवल्याप्रमाणे लुटण्यात आलाय. हेच झालं असं की स्पेशल सव्वीस हा सिनेमा पाहून त्यात दाखवण्यात आलेल्या एका सीनप्रमाणे आरोपींनी निवडणुकीच्या काळात चोरीचा कट रचला होता. यातला आरोपी वसंत नाईकला कॅफे मैसूरमधून काढण्यात आलं होतं. वसंत नाईक हा आरोपी मालकाच्या निकटवर्तीयांपैकी एक होता. त्यामुळे मालकाच्या घरात रोज येणाऱ्या पैशांची माहिती त्याला होती. मालकाने आपल्या कामावरून काढलं याचा राग त्याने मनात ठेवला होता. हाच राग मनात ठेवून त्याने लुटीचा कट रचला. कॅफे मैसूरच्या मालकाच्या घरी रोख रक्कम असते ही माहिती त्याने त्याच्या साथीदारांना सांगितली आणि स्पेशल सव्वीस सिनेमाप्रमाणे कट रचला. त्याच्या साथीदारांनाही हा कट आवडला होता, त्यामुळे ते देखील या लुटीसाठी तयार झाले. कॅफे मैसूरच्या मालकाच्या घरी मोठी रक्कम आली की ती लुटण्यासाठी अधिकारी बनून जायचं आणि ही रक्कम लुटायची असा कट या सगळ्यांनी रचला होता. वसंत नाईकला कॅफे मैसूरच्या मालकाच्या घरी वीस कोटी रुपये आहेत ही माहिती मिळाली. त्यानंतर त्याने आणि त्याच्या साथीदारांनी तेरा मेच्या दिवशी दुपारी चार वाजता एक बनावट पोलीस व्हॅन आणि खाजगी कार कॅफे मैसूर मालकाच्या घरासमोर उभी केली. बनावट पोलीस ओळखपत्र दाखवलं आणि आम्ही गुन्हे शाखेचे अधिकारी आहोत, तुमच्या घरात निवडणुकीसाठी आलेली रक्कम आहे अशी टीप मिळाल्याचं त्यांनी सांगितलं आणि घराची झडती घेतली. यामध्ये पंचवीस लाख रुपयांची रोख रक्कम मिळाल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तसंच गुन्हा न दाखल करण्याच्या अटीवर पंचवीस लाख रुपये घेऊन तिथून पसार झाले. मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावलाय. तसंच मुख्य आरोपीसह सहा जणांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या गुन्ह्यामध्ये पोलीस कर्मचारी व निवृत्त पोलीस कर्मचारी यांचाही सहभाग होता. इतकंच नव्हे तर या टोळीने पोलिसांच्या वाहनांचाही वापर केल्याचं म्हटलं जात आहे.